नवी मुंबईतील नेरुळ भागात राहणाऱ्या एका सेवानिवृत्त अधिकारी आणि त्यांच्या पत्नीला खोटे भासून तब्बल बत्तीस लाखांची फसवणूक केली असल्याची तक्रार सायबर सेल नवी मुंबई पोलिसांना प्राप्त झाली आहे आरोपी भामट्यानं या बेऐंशी वर्षीय सेवानिवृत्त अधिकारी आणि त्यांच्या पत्नीला फोन करून आम्ही बी एस एन एलमधून बोलत असून आपल्या आधार कार्डचा चुकीचा वापर झाला असून तुमचे दोघांचे पुलवामा आणि इतर देशद्रोही कृत्यात हात असल्याचं दिसून येत असून आपल्यावर गुन्हा दाखल झालाय त्यामुळे आपली चौकशी केली जाईल या चौकशीला सामोरं जाताना आपल्याला रिझर्व्ह बँकेत काही पैसे डिपॉझिट करावे लागतील जे तुमची चौकशी संपली की परत देतील असं सांगून चार वेळेत एकूण बत्तीस लाख रुपये त्यांच्याकडून उकळले आहेत दोन्ही पती पत्नी घाबरल्यानं त्यांनी सायबर सेल पोलिसांना घटनाक्रम सांगितला असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे पुढील तपास सुरू आहे आरोपी अजूनही फरार असून त्यांचा शोध पोलीस घेत आहेत अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन कदम यांनी दिली आहे तेजवार्ता न्यूज नेटवर्क नवी मुंबई शनिवारी नेरूळमध्ये राहणारे एक ब्याऐंशी वर्षाचे ग्रस्त आमच्याकडे आले ते सेवानिवृत्त आहेत आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की साधारणतः सहा साथ ते सात दिवसापासून त्यांना काही अनोळखी व्यक्तींच्याकडून कॉल आले मग ते नॉर्मल कॉल्स होते आणि काही व्हॉट्सअप चॅटिंग पण होते त्याच्यामध्ये आणि त्या पुढच्या व्यक्तींनी त्यांना असं भासवलं की बी एस एन एल कंप्लेंटच्या डिपार्टमेंटमधून ते बोलत आहेत आणि त्यांच्या आधार कार्डचा काहीतरी मिसयूज होत आहे आणि त्या आधार कार्डचा वापर करून की त्यांचा सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग असल्याचं त्यांनी सांगितलं आणि साधारणतः पुलवामा अटॅक देशद्रोह हो, आणि नार्कोटिक्सच्या काही केसेस याच्यामध्ये या ग्रस्ताचा सहभाग आहे आणि त्याच्याविषयी त्यांच्याविरुद्ध कंप्लेंट दाखल करण्यात आलेली आहे आणि त्यांचं व्हेरिफिकेशन सुरू असल्याचं त्यांनी त्यांना सांगितलं त्यानंतर पुढची स्टेप त्यांना सांगितलं की तुमचं व्हेरिफिकेशन सुरू आहे त्यासाठी तुम्हाला रिझर्व बँकेमध्ये काही पैसे ठेवावे लागतील आणि रिझर्व बँकेकडून त्यानंतर नार्कोटिक्स डिपार्टमेंट सुद्धा तुमची चौकशी होणार आहे आणि चौकशी झाल्यानंतर तुमच्याकडून जे पैसे घेतले जाणार आहेत ते तुम्हाला परत नेणार आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांच्या मेसेजचा सुद्धा सहभाग आहे असं त्यांना भासवलं त्यामुळे ते प्रचंड घाबरले आणि त्यांनी साधारणतः चार टप्प्यामध्ये बत्तीस लाख रुपये ते जे फ्रॉस्टर होते की त्यांच्या सांगण्यावरून चार वेगवेगळ्या बँक अकाउंटला ऑनलाईन ट्रान्सफर केले मग अशा पद्धतीनं साधारण त्यांची बत्तीस लाख रुपये फसवणूक झाली आणि यानंतर सुद्धा त्यांना आणखीन पैसे मागण्यात आले त्यावेळेला ते त्यांचे लक्षात आलं की आपली फसवणूक झालेली आहे आणि मग ते लगेच त्यांच्या नातेवाईकांना घेऊन ते आमच्या पोलीस स्टेशनला आणले त्यांच्याकडे प्राथमिक चौकशी केल्यानंतर आम्ही तात्काळ नंबर कलमे लावून आम्ही दाखल केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बरेचसे बँक अकाउंट केलेले आहेत आणि टेक्निकल तपासावरून आम्ही लवकरच त्यातील आरोपींचा शोध घेत आहोत नाही हे सेवानिवृत्त आहेत आणि वयस्कर आहेत ते आणि त्यांची पत्नी असे दोघे मिळूनच या ठिकाणी निर्वि राहतात त्यामुळे अॅक्च्युअली याच्यामध्ये त्यांचा काही सहभाग नाही परंतु त्यांच्या वयाचा आणि जे ह्युमन बिहेव्हिअरचे विकनेसेस आहेत त्याचा फायदा घेऊन या पुढच्या व्यक्तींनी भावनिक करून त्यांना घाबरवून हे पैसे काढलेत आणि त्यांची फसवणूक हो केलेली नवी मुंबईतील नागरिकांना माझं असं आव्हान आहे की तुम्हाला कोणत्याही अनोळखी व्यक्तीकडून व्हॉट्सअप कॉल आला नॉर्मल कॉल आले किंवा टेलिग्रामच्या माध्यमातून माँद व्हिडिओ कॉल किंवा मग व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल आले तर त्या अनोळखी विस्मावरती विश्वास ठेवू नका त्यांनी सांगितल्या पद्धतीनं कुठल्याही सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू नका त्यांनी पैशाची मागणी केल्यास ते वेगवेगळ्या स्कीम सांगतील किंवा कोणत्या तरी लालूच दाखवतील लवकर तुमच्या पैसा कसा वाढेल याच्याविषयी काही स्कीम सांगतील किंवा तुम्हाला कोणत्याही प्रकारची भीती घालतील पोलिस असल्याचं भासवतील किंवा पोलिसांचे खोटे आयकार्ड सुद्धा तयार करून तुम्हाला भासवतील किंवा काही राजकीय नेत्यांना अटक केलेल्या आहे तुम्हालाही अटक करण्यात आलेला आहे अशी भीती दाखवली अशा कोणत्याही प्रकारच्या भीतीला किंवा आमिषला बळी पडू नये आणि कुठल्याही प्रकारची आपली माहिती सांगू नये कुठलीही ऍप आप डाउनलोड करू नये कुठल्या लिंकवरती क्लिक करू नये आपण या अशा सर्वाच्या पद्धतीनं जर आपण वागलो तर आपण शंभर टक्के सायबर सेफ राहू आणि आपल्याला कुठल्याही प्रकारचा मानसिक आणि आर्थिक धोका उद्भवणार नाही